हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dr Aru's Healthy Lifestyle. तर तुम्हाला पण सतत सांधे दुखण्याचा त्रास होतो किंवा स्नायूंमध्ये अशक्तपणा जाणवतोय का? चेहऱ्यावर फारशा सुरकुत्या आलेल्या आहेत का? किंवा केस पांढरी झालेली दिसत आहेत? अशा समस्या जर तुम्हाला असतील तर आज मी त्यांच्यावर घेऊन आलेली एक रामबाण उपाय, ते म्हणजे आपल्या रोजच्या वापरात आपण जे एक मिलेट वापरतो ते म्हणजे नाचणी, ज्याला आपण रागी किंवा फिंगर मिलेट असं सुद्धा म्हणतो. हे जे मिलेट आहे ते फारच पौष्टिक आहे. जर तुम्ही शाकाहारी आहार घेत असाल तर या शाकाहारी आहार पद्धतीत बऱ्याचदा असं म्हटलं जातं की प्रथिनांची कमतरता आहे, पण हा आविर्भाव मी आज दूर करणार आहे. कारण नाचणीमध्ये एक भाकरी खाल्ली तर त्यामध्ये तब्बल 8 ग्रॅम इतकं प्रोटीन प्रेझेंट असतं. त्याचबरोबर नाचणीमध्ये कार्बोहायड्रेट्स आणि गुड फॅट सुद्धा प्रेझेंट आहेत. यामध्ये कोलेस्ट्रॉल 0 आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे. त्याचबरोबर नाचणी हे ग्लुटेन फ्री आहे, त्यामुळे हे सगळ्यांना पचनास सुकर आहे. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात डाएटरी फायबर्स आहेत. त्याचबरोबर नाचणीमध्ये मिथिओनाइन, ल्युसीन, आयसोल्युसीन यांच्यासारखे भरपूर असे इसेन्शियल अमायनो ॲसिड्स प्रेझेंट आहेत. हे अमायनो ॲसिड्स जे आहेत ते आपल्या स्किनमध्ये कोलॅजन लेवल इन्क्रीज करतात, आपल्या हेअर सेल्समध्ये केराटिन लेवल इन्क्रीज करतात. त्याचबरोबर हे जे प्रोटीन्स आहेत ते आपल्याला एनर्जी देण्याचं काम करतात, आपल्या मसल्सना, बॉडी सेल्सना बिल्ड करण्याचं काम करतात. त्याचबरोबर नाचणी जे आहे ते आपल्या बॉडीमध्ये बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करतं, म्हणजे LDL आणि VLDL यांना कमी करण्याचं काम करतं आणि गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन HDL ला इन्क्रीज करण्याचं काम करतं. कारण नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन B3 present आहे, जे आपल्या रक्तवाहिन्यांमधील, एस्पेशली हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्याचं काम करतं. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम प्रेझेंट आहे. हे जे कॅल्शियम आहे ते आपल्या बोन्सना हेल्दी करण्याचं काम करतं. बोन्समध्ये ऑस्टिओपोरोसिस होऊ देत नाही, बोन्सची डेन्सिटी जी आहे ती वाढवण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपल्या दातांचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतं. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात आयरन प्रेझेंट आहे. आयरन जे आहे ते ॲनिमियासारखे आजार होऊ देत नाही आणि आपल्या रक्तामधील हिमोग्लोबिनची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर यामध्ये vitamin E, vitamin B complexes, vitamin C मोठ्या प्रमाणात प्रेझेंट आहेत. तुम्हाला मी नेहमीच सांगत आली आहे की रोज रोज एकाच प्रकारची भाकरी किंवा चपाती खाण्यापेक्षा तुम्ही आलटून पालटून विविध प्रकारच्या मिलेट्सच्या भाकरी नक्कीच करा. त्याचबरोबर मी माझ्या जुन्या व्हिडिओजमध्ये मल्टी मिलेटचे जे रोटी आहेत, भाकरी आहे, त्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. तुम्ही माझ्या ओल्ड रेसिपीजमध्ये ती बघू शकताय. तुमच्या घरात लहान बालक असतील, 7 महिन्याच्या पुढील सगळीच बालकं, तर त्यांच्यामध्ये सुद्धा आयर्न आणि कॅल्शियमची रिक्वायरमेंट जास्त असते. नाचणीमध्ये हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपण त्याच्या विविध रेसिपीज बनवून लहान बालकांना देऊ शकतो. रागी हे ग्लुटेन फ्री आहे, त्यामुळे अपचन, ब्लोटिंग सारखे त्रास होत नाहीत. आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती आहे नाचणीचं दूध. नाचणीचे दूध आपण विविध रेसिपींमध्ये वापरू शकतो. नाचणीचं दूध जे आहे ते त्या लोकांसाठी फार उपयुक्त आहे ज्यांना लॅक्टोज इनटॉलरन्स आहे आणि त्यामुळे ते डेअरी प्रोडक्ट कन्झ्युम करू शकत नाहीत. अशा व्यक्ती त्यांची जी दुधाची रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करू शकतात नाचणीचं दूध घेऊन. हे फारच पौष्टिक आहे आणि ते तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरू शकता. सगळ्यांनीच घरी नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि मला तुमचा प्रतिसाद कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाचणीचं दूध बनवण्यासाठी मी नाचणी इथे रात्रभर भिजत ठेवलेली आहे. आता ही चांगली भिजून झालेली आहे. आपण हिला स्ट्रेन करून घेऊया. आता ही स्ट्रेन केलेली जी नाचणी आहे तिला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे 1 ग्लास पाण्यासोबत. नाचणी मिक्सरला 2-3 वेळा चांगली फिरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण याला गाळून घ्यायचं आहे. नाचणीचं दूध गाळून घेण्यासाठी तुम्ही गाळण वापरू शकताय किंवा वस्त्राचा वापर करू शकताय. चमच्याच्या साहाय्याने हळूहळू मी नाचणीचं दूध एक्स्ट्रॅक्ट करतेय. ही प्रोसेस तुम्हाला रिपीट करत राहायची आहे. अशा पद्धतीने इथे आपण 1 ग्लास नाचणीचं दूध एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण उरलेली नाचणी जी आहे ती मिक्सरमध्ये ॲड करूया आणि पुन्हा ती बारीक करून घेऊया 1 ग्लास पाण्यासोबत. पुन्हा एकदा तयार झालेलं मिश्रण जे आहे ते आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे आणि यापासून आपण अजून 1 ग्लासभर नाचणीचं दूध एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे माझी प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. मी साधारण 2 ग्लासभर नाचणीचं दूध एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. आता आपण या दुधापासून छान अशी स्मूदी बनवायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 4 बदाम सोललेले, थोडासा गूळ आणि थोडीशी वेलची पूड आणि 1 ग्लास नाचणीचं दूध. हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण आता मिक्सीमध्ये ॲड करूया आणि याला ग्राइंड करून घेऊया. गूळ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करू शकताय. हे मिश्रण 2 ते 3 वेळा मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचे, जेणेकरून हे चांगलं एकजीव होईल. तुम्ही यामध्ये खोबऱ्याचे बारीक तुकडे सुद्धा ॲड करू शकताय, त्याने सुद्धा याची टेस्ट एनहॅन्स होते.
हे दूध इतकं स्वादिष्ट लागतं की तुम्ही तुमच्या नेहमीच्या वापरातलं दूध घ्यायचं विसरून जाल. मी या दुधाचा वापर माझे ओटमील्स तयार करण्यासाठी सुद्धा करते. तयार आहे स्वादिष्ट, रुचकर आणि पौष्टिक असं नाचणीची स्मूदी. तुम्ही पण ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.